Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
Maharashtra Kranti न्यूजचा पहिला वर्धापन दिन अभोणा येथे जल्लोषात संपन्न. एकशे वीस रत्नांचा भव्य सन्मान सोहळा. Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा या लोकप्रिय वृत्तवाहिनीचा प्रथम वर्धापन दिन आणि पुरस्कार वितरण सोहळा दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी कळवण तालुक्यातील अभोणा येथील अन्नपूर्णा लॉन्स येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात पत्रकारिता, राजकीय, सामाजिक सहकार, आरोग्य, शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सतरा रत्नांचा आणि विविध क्षेत्रातील शंभर मान्यवरांना सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. कळवण तालुक्याच्या इतिहासात पहिल्यांदाच महाराष्ट्र क्रांती न्यूजने न भूतो न भविष्यती असा आगळावेगळा वर्धापन दिन आणि सन्मान सोहळा साजरा केल्याने हा सोहळा सर्वत्र चर्चेचा विषय ठरला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपक प्रज्वलन करून करण्यात आली. अध्यक्षस्थानी शेतकरी संघटनेचे प्रांतिक अध्यक्ष माननीय रामचंद्र बापू पाटील होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ जयश्रीताई पवार, कळवण नगरपंचायतीचे नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती धनंजय अण्णा पवार, ऋषिकेश दादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कळवण तालुका अध्यक्ष राजेंद्र भामरे, जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवळी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरगाणा तालुका अध्यक्ष राजूदादा पवार, कुंदन हिरे, रोहित पगार आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी महाराष्ट्र क्रांती न्यूजचे संपादक प्रकाश बागुल यांनी आपल्या प्रास्ताविकात महाराष्ट्र क्रांती न्यूजचा जन्म व वर्षभरातील महाराष्ट्र क्रांती न्यूजचा संघर्षमय प्रवास याची संपूर्ण माहिती विशद केली. प्रमुख अतिथी जयश्री पवार यांनी आपल्या मनोगतात महाराष्ट्र क्रांती न्यूजने ग्रामीण भागातील जनतेच्या हक्कासाठी उचललेले पाऊल आणि सामाजिक बांधिलकीचे भरभरून कौतुक केले. अवघ्या एक वर्षात एक्केचाळीस लाख दर्शक आणि पंधरा हजार सबस्क्रायबर झाल्याने महाराष्ट्र क्रांती न्यूज लवकरच संपूर्ण महाराष्ट्रात नाव रूपाला येईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
अध्यक्षीय भाषणात रामचंद्र बापू पाटील यांनी वृत्तवाहिनीच्या कार्याची प्रशंसा करत स्वर्गीय दादासाहेब ए टी पवार यांचे समाजकार्य आणि प्रेरणादायी नेतृत्व आठवून उपस्थितांना भावनिक केले. सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, महिला सक्षमीकरण, पत्रकारिता, शेती, उद्योग, तरुण नेतृत्व, आदिवासी विकास अशा विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या सतरा पुरस्कार्थी व शंभर विविध क्षेत्रातील मान्यवरांना मान्यवरांचा सन्मान केला. या वर्धापन सोहळ्यासाठी आदिवासी सेवक डी एम गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते राजू पाटील, अनिल घोडेस्वार, राकेश दुसाने, प्रवीण देवरे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष शहा, उद्योजक किरण भाऊ निखाडे, प्राध्यापक किरण सूर्यवंशी, जय संघटनेचे नाशिक जिल्हा अध्यक्ष भगवान खिल्लारी, पांडुरंग गायकवाड यांचे बहुमूल्य मार्गदर्शन आणि विशेष योगदान लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत कोकरेसर यांनी तर आभार डी एम गायकवाड यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्र क्रांती न्यूजचे मुख्य संपादक प्रकाश बागुल, विभागीय संपादक किरण अहिरे, रतन चौधरी आणि प्रतिनिधी योगेश बागुल, योगेश निकम, दादाजी हिरे, सुरेश जगताप, इम्रान खान, विद्या पवार, ताई ताई पवार, मनीषा पवार, क्रांती बागुल, कृष्णाली बागुल, मोहित पवार यांनी देखील विशेष परिश्रम घेतले. Maharashtra Kranti News वृत्त संकलन विभाग, कळवण, नाशिक.
सर्वच मान्यवर आणि महाराष्ट्र क्रांती न्यूजचे संपादक प्रकाश बागुल आणि त्यांची सर्वच टीम आणि महाराष्ट्र क्रांती न्यूजवरती प्रेम करणारे समोर उपस्थित असलेले सर्वच बंधूंनो, भगिनींनो आणि महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या तर्फे ज्यांना सन्मान होतो आहे आज असे सर्वच वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर. खरं तर मला प्रकाशचा एक पंधरा वीस दिवसापूर्वीच फोन होता की ताई, असा असा पहिला वर्धापन दिन महाराष्ट्र क्रांती न्यूजचा करायचं ठरलेलं आहे आमचं, आणि पहिला वर्धापन दिन असल्यामुळे जरा त्याच्या मनातही थोडीशी भीती होती की कसं करावं, काय करावं. पण त्याने ती आणि त्याच्या सहकार्यांनी एक चांगली भूमिका घेतली आणि आजपर्यंत सर्वसामान्यांचा आवाज म्हणून ओळखलं जाणारं असं हे महाराष्ट्र क्रांती न्यूजचं जे काही न्यूज चॅनल आहे याचा वर्धापन दिन साजरा करण्याचा आजचा त्यांनी दिवस निवडला आणि या कार्यक्रमासाठी आमदार नितीन भाऊ पवारांनी यावं अशी त्यांची फार मनोमन इच्छा होती आणि भाऊंची पण मनापासून इच्छा होती की यावं, परंतु त्यांच्या थोडी तब्येत बरी नसल्यामुळे ते येऊ शकले नाही. म्हणून मी त्यांच्यातर्फे आज सर्वप्रथम महाराष्ट्र क्रांती न्यूजला मनापासून पहिला वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा देते.
हे सगळं करत असताना आताच आमचा सन्मान केला गेला, आमच्याबद्दल सांगितलं गेलं, पण आता क्रांती न्यूजचा आज वर्धापन दिन आहे, तर नक्कीच त्यांच्याबद्दल बोलावं हे माझं कर्तव्य आहे. Maharashtra Kranti News हे असं एक यूट्यूबचं न्यूज चॅनल आहे आणि बरेच असे न्यूज चॅनल आपल्या तालुक्यामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत. आज बघितलं, पूर्वीचा काळ असा होता की पेपर असायचा आपला आणि पूर्वीच्या काळापासून प्रत्येकाच्या घरोघरी पेपर गेला की त्याच्यातून आपल्या बातम्या आपल्याला बातम्या मिळायच्या बघायला. मग दूरदर्शन होतं, जुन्या लोकांना आठवत असेल, आता या ठिकाणी रामचंद्र बापू वगैरे आहेत. दूरदर्शन हे पहिलं न्यूज चॅनल तेव्हा सुरू झालं, केंद्र सरकारचं म्हणजे शासनाचं. आणि बातम्या सातच्या बातम्या असतील, दहाच्या असतील, नऊच्या असतील, हे बघायचं आणि जगात काय घडामोडी होतात हे आपण तेव्हाच्या काळी जुनी लोक बघायची आणि आपलंही बालपण कदाचित त्याच्यातच गेलं असेल बऱ्याचशांचं. पण आज हे असं करता करता जेव्हा आपण एकविसाव्या शतकामध्ये जेव्हा प्रगती करतो, पुढे जातो, तेव्हा नक्कीच आज हे जे काही यूट्यूबचं जे चॅनल आहे, मग याच्यामध्ये तुमची प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, तुमचं यूट्यूबचं चॅनल असो, यांच्या माध्यमातून आज सगळेच जण ज्याला जे आवडेल, प्रत्येकाची चॉईस असते, त्याच्या माध्यमातून आज जगातल्या घडामोडी बघण्याचं काम करत असतात. आणि आज हे यूट्यूबचं चॅनल मग महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या बरोबरचे असे काही अनेक चॅनल्स असतील, हे तर एवढे लोकप्रिय झाले तरुणांमध्ये की तरुणांना हातामध्ये मोबाईल घेतल्या घेतल्या त्यांना पहिले काय बातमी आली आणि काय चाललं आहे जगामध्ये, कारण आज कोणाला पेपर घेऊन वाचायची सवय नाही राहिलेली. म्हणजे बऱ्यापैकी आहे, पेपरामधलं ज्ञान पण आहे, म्हणजे बऱ्यापैकी गोष्टी मिळतात, परंतु आजचा जो तरुण पिढी आहे तो फास्ट झालेला आहे एकदम.
कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्हाला प्रेरणा देणारे सर्व बंधू भगिनी यांना माझा मनपूर्वक नमस्कार. आजचा दिवस हा Maharashtra Kranti News वृत्तवाहिनीच्या यशस्वी प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. गेल्या एका वर्षात जनतेच्या आवाजासाठी सजग आणि निर्भीड माध्यम म्हणून आमच्या वृत्तवाहिनीने केलेली वाटचाल आज या मंचावर साजरी होत आहे. हा प्रथम वर्धापन दिन आणि पुरस्कार वितरण सोहळा केवळ एक औप औपचारिक कार्यक्रम नाही, तर तो आमच्या संकल्पनेची, मेहनतीची आणि लोकांच्या विश्वासाची पावती आहे. माझ्या पत्रकारितेची सुरुवात सहा वर्षापूर्वी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज या वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधीपदी झाली. त्यावेळी दत्तनगर गावातील लोंबकळलेल्या वीज तारा शेतकऱ्यांना जीव घेण्या या मथळ्याखाली माझी पहिली बातमी प्रसारित झाली आणि त्या बातमीला प्रशासनाने तात्काळ दखल घेत उपाययोजना केली.
हा क्षण माझ्यासाठी पत्रकारितेची खरी प्रेरणा ठरला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे संपादक विशाल गोसावी सरांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या पत्रकारितेचा प्रवास अधिक सुस्पष्ट आणि लोकभिमुख होत गेला. जनतेच्या आग्रहाखातर आणि अनेक मान्यवरांच्या प्रोत्साहन व आशीर्वाद घेऊन पाच मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र क्रांती न्यूज या वृत्तवाहिनीच्या वृत्तवाहिनीची स्थापना केली. सहा मे रोजी सातपूर नाशिक परिसरातून कोण होणार जनतेच्या मनातला खासदार या मथळ्याखाली आमचा पहिला ग्राउंड रिपोर्ट प्रदर्शित झाला आणि अवघ्या काही तासातच त्याला सतराशेहून अधिक लोकांनी प्रतिसाद दिला. त्यानंतर एका मागून एक संवेदनशील, ज्वलंत आणि समाजाला स्पर्श करणाऱ्या बातम्यांमधून आम्ही लोकांच्या लोकांचे प्रश्न प्रभावीपणे मांडले. त्यामध्ये दिंडोरी तालुक्यातील उमराळा येथील भर उन्हात बँकेच्या रांगेत उभ्या असलेल्या लाडक्या बहिणीचा मृत्यू, बोगस डॉक्टर डॉक्टरांच्या औषधोपचारामुळे महिलेला आपला जीव गमवावा लागला, लग्न समारंभात फटाक्यांमुळे लागलेली आग, बालपणीची वधूवर म्हातारपणी विवाहाबद्दल या बातम्यांना लाखोंच्या संख्येने प्रेक्षकांनी प्रतिसाद दिला आणि संबंधित यंत्रणांनी सुधारात्मक पावले उचलली. हे सर्व शक्य झाले ते महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या निष्ठावान प्रतिनिधींच्या आणि मेहनतीने आणि आपल्यासारख्या सजग नागरिकांच्या विश्वासाने. उत्तर महाराष्ट्राभर आमचे पंचवीस पत्रकारांची प्रभावी टीम कार्यरत आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळे आम्ही एक्केचाळीस लाख आणि पंधरा हजारहून अधिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.